Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक अठरा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास बागलाण तालुक्यातील मांगीतुंगी परिसरातील दसवेल राजापूर फाट्यावर बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्याबाबत सविस्तर असे की नवापूर पुणे ही बस नाशिकच्या दिशेने येत असताना बसनं ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात बावीस ते पंचवीस प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. हा अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलचे व मविप्रचे संस्थापक अध्यक्ष प्रसाददादा सोनवणे यांच्याशी संपर्क साधून त्यांनी तात्काळ अपघातस्थळी दोन स्कूल बस जखमींना उपचारासाठी घेऊन जाण्यास मदत केली आहे. जखमींना प्रथमतः ताराहाबाद सटाणा आणि नंतर मालेगावकडे उपचारासाठी रवाना केलंय. स्थानिक नागरिकांनी देखील बचाव कार्य करण्यास मदत केली आहे. तसेच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी देखील घटनास्थळी पोलीस पथकासह धाव घेत बचाव कार्य करण्यास मदत केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात रेड्या वाकडी, पिंपळनेर, मंगेश तावडे, तिरुपती नगर सटाणा, मेघराज गांगुर्डे मुल्हेर, रमेश आशा रमेश शेलार चौगाव बर्डी सटाणा, प्रशांत दिगंबर पाटील इंदिरानगर नाशिक, अरविंद मावची नवापूर, प्रमिला कोठावदे विरगाव, चालक रितेश रावणकुवर कोकणगाव, वाहक शिवाजी बागुल, गणेश राजेंद्र देवरे राहणार डांग सौदाणे, बेबी नाना अहिरे चौगाव बर्डी सटाणा, ज्योती गोवर्धन सोनवणे चौगाव बर्डी सटाणा, लता नंदू शेलार चौगाव बर्डी सटाणा, विनयंता मुरलीधर देवरे चौगाव बर्डी सटाणा हे प्रवासी या भीषण अपघातात गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी ग्रामीण सटाणा रुग्णालय व मालेगाव या ठिकाणी तात्काळ हलवण्यात आले. या अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.